Happy women's day.
Thank you. माझ्यासाठी?
हा.
हा, मला कळत होतं काहीतरी करताय तुम्ही, काहीतरी करताय, पण मला काही कळलंच नाही नेमकं काय करताय ते.
ओपन ओपन कर, ओपन कर, त्या चॉकलेटला ओपन.
हॅपी वुमन्स डे असं लिहिलंय इथे. अगं बाई, एवढंच लिहिलेलं फाडावं असं वाटत नाही. हा, माझ्या आवडतं चॉकलेट आहे. <laughs> कसं काय तुम्ही हे मॅनेज करताय एवढं? माझ्या आवडतं chocolate KitKat KitKat. Thank you, thank you.
अजून काहीतरी होतं त्याच्यात.
अजून एक काय आहे? अजून काहीतरी आहे. गं बाई, हे बघ <laughs> काय आहे हे. अच्छा, याला ओपन करायचंय आणि मग असं आहे हॅपी वुमेन्स डे आणि हे असं केलेलं आहे. Thank you, thank you so much.
असं करा, ठीक आहे.
तुझं काय काय आहे दादू?
And happy women's day. साधी उलट आहे. Happy women's day.
Oh my God, हा ना दिवसभर एवढा चिडचिड चिडचिड करून करत होता, मला येऊच देत नव्हता. नाही तू इथेच राहा, इथेच राहा. <laughs> काय काय हे बघ, काय काय लिहिलंय एवढं.
ए वाच वाच.
अरे बापरे. My mom is so and so best in the world. World लिहिलंय, स्पेलिंग मिस्टेक झाली आहे. My mom favourite colour yellow and my mom favourite subject and my mom favourite food is vada pav. <laughs> हे बघ इथे लिहिलंय, open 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 happy women's day लिहिलंय. आता ह्याच्यात एक काय आहे बघते अजून.
नाही, हे सबसे लास्टला, हे सबसे लास्ट.
व अजून काय आहे?
अरुण चिठ्ठी आहे म्हणजे
अजून चिठ्ठी आहे. <laughs> ऐका,
हे लास्टला खोलायचं.
हे काय काय लिहिलंय?
हे सबसे लास्टला.
My mom birthday is twenty four January. <laughs> कशासाठी एवढं केलं? बापरे. You are the best mom is the world. अच्छा, बऱ्याच स्पेलिंग मिस्टेक झालेत पण लिहिलंय वर्ल्ड, वर्ल्ड ना.
अरे ते व- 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 हा, व- व-
ओके, वर्ल्ड आहे, कळलं मला, कळलं कळलं कळलं. पण तू एवढं लिहिलंयस ते महत्वाचं आहे ना. I love you, I love you too.
आणि हा
हे बघ आता हे काय? अरे देवा, ही मी आहे, ही मी आहे. काय घातली मी?
हा.
साडी नेसली आहे.
नाही, ते ड्रेस आहे.
हा. कोणता वाला? हे बघ, हे बघ. ही मी आहे. ओ my God, किती छान काढलेस रे बाळा.
तो ड्रॉ करत बसला, काय काय करतच होता तो तो चित्र.
दिवसभर मला येऊ दिलं नाहीये हॉलमध्ये, मी बेडरूम मध्येच आहे.
बारी है अभी अभी हमारी
तुम्ही काय आणलंय?
खूप
तुम्ही काय
बारी.
स्पेशल आहे, खूप स्पेशल आहे काहीतरी.
आणलंय?
स्पेशल आहे, स्पेशल.
अरे मला माहित नाहीये, मी कॉल चालू होता माझा.
काहीतरी स्पेशल आहे.
स्पेशल आहे, स्पेशल आहे.
ह्यांना दोघांना माहित आहे वाटतं.
हा,
हा, ह्यांनी बघितलंय.
काय आणलंय?
मला माहिती आहे. दाखवा बाबा.
Oh my God, तुम्हाला माहित होत?
डामटाळा.
कळलं तुम्हाला?
इथे काय लिहिलंय बघ, हॅपी वुमन्स डे लिहिलंय.
गॉड,
कानात देऊ का? नाही ना, साईडला तर
काढते मी रे. Thank you, thank you. अच्छा, माझे आवडते butterscotch.
<laughs>
Yes yes yes.
ओ, याच्यामध्ये किती लेयर्स आहेत ते.
ही मग अच्छा,
बटरस्कॉच नाही ते, रसमलाई आहे ते.
आणि आमच्या दोघांचा Favourite chocolate.
रसमलाई आहे. मला असं वाटलं की बटरस्कॉच आहे की काय म्हणून.
वाव, चॉकलेट हे नाही, आईस्क्रीम नाही का?
एक रसमलाई आणि एक चॉकलेट आमंड
हे घे,
ते हे काय
आमंड.
तुला देते.
एक दिदूला, एक दिदूला आहे.
एक दिदूला आहे.
काय आमंड आहे.
आमंड आहे, खा ते.
इकडे दाख. अरे आईस्क्रीम मला पण दे नाही. थांब थांब, Happy Women's Day,
हम्म अरे मस्त आहे रसमलाईची.
Happy Women's Day.
Thank you.
आणि माझा प्लॅन आहे.
ए, त्यांना भरवत आहे.
प्लॅन बघू तर काय आहे.
त्याचा आहे, त्यांना भरवत असते, त्याचा वेगळा प्लॅन असतो.
अच्छा, ही रसमलाई आहे का?
अरे, मला वाटलं कट करायचं नाही काय की.
चॉकलेट. दादू ना, दादू वाचून दाखवणार आहे तो काय आहे नेमकं त्याच्या भाषेत.
My mom is so and so best in the uh, world. My mom favorite color yellow and my um, mom favorite subject is. अरे मॅथ्सच लिहिलंच नाही मी यार.
माझा फेवरेट सब्जेक्ट मॅथ्स आहे.
My mom is uh, my favorite. अरे my mom favorite food is pav bhaji.
His Vada pav.
Vada. तुला पावभाजी आवडत होता ना?
मला ते जेव्हा दीदी पोटात होती तेव्हा मला पावभाजी आवडायचं, पण मला ऑल टाइम फेवरेट वडापावच आवडतो.
<laughs>
म्हणजे कधी पण कुठे गेले की पटकन आपण वडापाव खाऊ शकतो, त्यामुळे.
हा, पण अ, म- म्हणजे सबसे ना पहिले वाला ना फूड आलेलं ते असतं वडापाव.
हम्म. हम्म.
सबसे पहिले वाला फूड आलेलं आहे आणि ते खूप कमी प्राइस मध्ये पण मिळतं ते, म्हणून त्याला सबसे खास म्हणतात.
तुम्ही मला किटकॅट नाही आणलं.
हे काय रसमलाई आणलंय ना?
हे झालं ना चॉकलेट,
अरे हे तर स्पेशल आहे.
हा, स्पेशल आहे ते रसमलाई.
हे स्पेशल आहे.
मामा ते मी दिलाय किटकॅट म्हणून.
हॅलो, नमस्कार.
Hello,
खूप खूप दिवसांनी <laughs> मी video टाकते आता.
<laughs> Yo, what's up guys, कैसे हैं सब? Welcome back to my another video.
आणि
तो आज है वुमेन्स डे, तो आप सब लोग को हैप्पी वुमेन्स डे.
आणि <laughs> खूप छान असं सरप्राईज दिलंय सगळ्यांनी, मुलांनी, दादूंनी.
Bye.
अं, त्यामुळे खूप खूप thank you दादू, तुला खूप खूप thank you. म्हणजे अं, मला आयडिया असते काय, कारण दिवसभर काय ना काय चालू होतं ह्यांचं की मला हे करायचंय, ते करायचंय. हा म्हणजे चिडचिड खूप करत होता दादू, त्यामुळे मला बऱ्यापैकी आयडिया आली होती की काहीतरी रात्री देणार आहेत हे. आणि मग नंतर मग <laughs> एकदम सॉरी, एकदम छान असं सरप्राईज दिलंय. मस्त असं हे रसमलाईची पेस्ट्री घेऊन आलेत
मला ह्याच्यात
तू खाल्लेस ना इकडचं म्हणून तुला दिले ते.
हे. त्यामुळे आणि
त्याला नको.
ओ अच्छा ठीक.
इतका लेट झालाय आता, अं, मला वाटतंय अकरा वाजून गेलेत. हां, अकरा वाजून गेलेले आहेत तरी आमचं चालू आहे आता. पण आता सुट्ट्या आहेत मुलांना, मेन म्हणजे आराध्याला सुट्टी आहे अजून, दादूला सुट्टी पडलेली नाही आहे.
हाताने खा. का नको? हाताने खाता खा.
दादूची एक्झाम अजून एक आठवडा आहे, त्यामुळे हा हिच हिच चाललंय मग आता एकदम इकडे तिकडे.
The cake is very tasty tasty.
दादू किती खाणार आहेस? अरे ब्रश करून झोपायचं आता, नाही तर काय खरं नाही मग. आले आले मग सगळे पाहुणे तुझ्या टीथमध्ये खायला.
<laughs>
हा <laughs> त्यामुळे सो चलो. अं,
आणि मी तुम्हाला लास्ट मध्ये काहीतरी दाखवतो, तुझ्या पहिल्यांदा होऊ दे
हा काय दाखवतेस? काय दाखव? झालं माझं, दाखव.
दे
हं.
तुम्हाला दोन मिनिटं दाखव. तर हे आम्ही बनवलं होतं आजच्या दिवसमध्ये. हे आहे आराध्य दीदी सर आणि मी तुम्हाला माझं दाखवतो.
अरे तुम्ही खाणार ही पेस्ट्री.
आणि हे आहे माझं. इथे मी मम्मीची म्हणजे फॅमिली लावले पूर्ण ह्यांच्या स्कूलमध्ये होतं. आणि टीव्ही टाटा आणि एक मस्तची पेंटिंग. आता मी हे लावणार आहे भगतसिंगची ड्रॉइंग. चला बघूया.